हॅलो, रडायला लागलायस काय?
हो.
अरे रडू नको रे.
हॅलो.
कृष्णा.
हा, बोला.
ओळखलंस का रे?
नाही ओळखलं तुम्हाला.
पप्पांचा मित्र बोलतोय, राकेश काका.
हा, बोला की.
सकाळी कुठं होतं रे?
कॉलेजवर होतं, लेक्चर करत होतं.
लेक्चरला होता?
होतं की, दोन लेक्चर करून घरी आलो.
खरं का?
खरं.
पप्पा कुठं आहेत?
पप्पा कामावर गेलेत.
कामावर गेलेत होय?
हो.
बर, अजून आले नाहीत का?
नाही नाही, संध्याकाळी 8 वाजता येतात.
मला आले की जरा फोन करायला लावशील का?
चालतंय मग. काय काम होतं?
काम पप्पांकडे नाही, तुझ्याकडे काम आहे माझं.
माझ्याकडे काय काम आहे?
आज कुठल्या पोरगीला घेऊन फिरत होता कॉलेजवर?
अहो, नव्हतो फिरायला गेलो कॉलेजवर.
कुठल्या पोरगीला घेऊन फिरत होतास?
अहो, मी नव्हतं फिरत होतो घेऊन.
मग मला कसं काय दिसलास तू? लाल ड्रेस घालून पोरगी होती का नव्हती?
हा, नव्हती, मी लेक्चर करत होतो.
लेक्चरला होतास?
होतं की, लेक्चर करून घरी आलो मी.
घरी आला?
हो.
थांब, मी घरापाशी येतो मग आता.
नको नको.
नाही, मी येतो घरापाशी, पप्पांना भेटतो आणि मग तुला बरोबर सांगतो मी काय असते ती. कुठली पोरगी होती, खरं खरं सांग.
नाही तर खरं सांगतोय काका.
खरं सांगतोय का? मग या तो घरापाशी यायला लागले बघ. थांब जरा एक मिनिट, गाडी काढतो, एक मिनिट थांब.
हा, नको नको, मारले पप्पा कुत्र्यागत.
नाही, मारू दे की. तू पोरगीला घेऊन फिरला का नाही मग आज?
हा, नाही तर कुणी सांगितलं तुम्हाला?
हा, पोरगीला नाही फिरला?
नाही.
हा?
नाही फिरलो.
खरं का? बघ बर.
खरं.
हा?
हा, खरं.
हॅलो, रडायला लागलायस काय?
हो.
अरे रडू नको रे. Hello, hello.
काय करू मग?
हॅलो.
हॅलो.
अरे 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 दादा, मी ओम्या बोलतोय. मला प्रवीणने नंबर दिलेला.
हा.
मग ते प्रवीणने मला प्रँक करायला सांगितलेला.
चोरीने प्रँक केलं, त्याच्या घोडा लावतो त्याला.
ठेवू का दादा?